आवाज सत्याच्या न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहोत चिखली कॅम्प धरणाकडे जाणारा रस्ता शेतकऱ्यांनी बंद केला. बंद करण्याचं कारण शे रस्ता आणि पाणी बंद करता येत नाही, शासनाचा नियम आहे. परंतु या शेतकऱ्याला शेताचा मोबदला कोणताही भेटला नाही. आवाज सत्याचा न्यूज चॅनल इथे आल्या आणि पडताळणी केली. कागद पाहू द्या. यवतमाळ इथून आलेले आहोत आणि इथे आम्ही सत्यता पडताळणी केली. खरोखर या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आणि यांचा रोडचा मोबदला कोणताही भेटला नाही. यांच्या शेतातून बघा हा नकाशा, यांच्या शेतातून रोड नाही, परंतु यांना लिस्टात धरणाचा रोड गेला, परंतु यांना कोणताही मोबदला भेटला नाही. बाजूच्या शेतकऱ्याचं लिस्टात नाव आहे पैशाच्या, परंतु या शेतकऱ्याचं कोणतंही नाव नाही आहे, त्यांना मोबदला भेटलेला नाही. आपण उपोषणाला कार्यकर्ते बसले, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सांगा तुमचं नाव.
माझं नाव ज्ञानेश्वर गोविंदराव शिबडे, मुक्काम पोस्ट चिखली कॅम्प. मी याच्या अगोदरसुद्धा निवेदन दिलं होतं आणि भूसंबंध अधिकाऱ्याकडं मा- पूर्ण रीतसर अर्ज दाखल केला, तरी पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यांनी पाटबंधारे विभागाला लेखी निवेदन दिलं होतं की अं, याची चौकशी करण्यात यावं म्हणून.
न्यूज घेऊन माग इकडे घे ना.
त्यांनी कोणत्याही प्रकारची येऊन अं, चौकशी केली नाही. दोन वेळा आले होते, ते लेखी अ, पत्र घेऊन आले होते माझ्याकडं. त्यांचं म्हणणं आलं की तुमचे उपोषण मागं घ्या आणि तुम्ही भूसंपादन अधिकारी यांच्यासमोर उपोषणाला बसा. पण भूसंपादन अधिकाऱ्याकडे आम्ही गेलो तर त्यांना पाटबंधारे विभागाला लेटर दिलं की तुम्ही चौकशी करा, आणि ते म्हणतात की हे पाटबंधारे विभागाकडे आहे, आम्ही जायचं कोणाकडे? जोपर्यंत आमचा न्याय होणार नाही, कोणता भूसंपादन अधिकारी जे आहे त्याने स्वतः यायला पाहिजे इथं, आणि जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मी रस्ता खुला करणार नाही.
बरं, पुढील तुमच्या उपोषणाची भूमिका काय राहणार आहे?
साहेब, आजपर्यंत साखळी उपोषण मांडलं मी, याच्या नंतर मी अन्नत्याग आंदोलन क- आ- न- हे करणार आहे.
बघू शकता इथं, हे बघा, एस टी महामंडळ आलेलं आहे आणि रोड जाम झालेला आहे, पूर्णतः पूर्ण रोड जाम झाला. एस टी महामंडळ आले आणि ते वापस जाण्याचा जाण्याच्या तयारीत आहे. इथं आपल्यासोबत आहे नागरिक. काका, सांगा काय अडचण आहे तुमची उपोषण?
आमचं काय रस्ता बंद व्हायला तर जा या या या
काल एक पेशंट बिमार होता.
हो, गावातलं त्याला उचलून नेलं तर ग- फाट्यावर.
बघा, या उपोषणामुळं गावातील नागरिकांची अशी अतोनात दशा होत आहे. शासनाने यांचा लवकरात लवकर निर्णय लावून या कास्तकाराला मोबदला देण्यात यावा. आवाज सत्याचा न्यूज, मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर, यवतमाळ.